Parbhani शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधील निवडणूक प्रचाराला आता वेग आला असून शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार वैयक्तिक गाठीभेटीवर भर देत आहेत. प्रभागाच्या विकासासाठी आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मैदानात उतरलो असून या भागातील नागरिक आणि मतदार आमच्या पाठीशी राहतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. या प्रभागमधून ओबीसी पुरुषसाठी रमेश सुभानराव तिडके, सर्वसाधारण महिलासाठी वंदना अनंत कदम तर सर्वसाधारण पुरुषसाठी रवी पतंगे या प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत.
नमस्कार, मी उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून इलेक्शन लढत आहे. माझी निशाणी मशाल आहे आणि मला माझ्या सर्व मैत्रिणींचा मीटिंग लावली इकडे बचत गटाची, त्यांच्यासाठी मी आलेली आहे इथे. आणि त्यांचे काही म्हणणे मागणी आहे, जे काही रस्ते आहेत, ज्या रस्त्यात चालू शकत नाही महिला, असे खराब रस्ते आहे, नाल्या तुंबलेल्या आहे. अगोदरचं जे उमेदवार होते त्यांनी काही इकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे यांचा सगळ्यांचा रोष आज माझ्यावर निघतो. हक्काची आहे मी त्यांच्या, त्यामुळे त्यांनी मला हक्काने सांगितलं की आमच्या ह्या नाल्याला कोणीच बघत नाही, घरात पाणी शिरतं, पावसाळ्यात खूप खराब असते आणि रस्त्यावरून चालणंही शक्य नाही, एवढं पाणी असतं गुडघ्या एवढं आलं. आणि जर पाहिलं आपण प्रभागात, मी डोअर टू डोअर जाते, प्रत्येक महिलांशी भेट घेते, त्यांना इतका तीव्र म्हणजे अगोदरच्या यांचा राग आहे अगोदरच्या महिलांचा किंवा अगोदरच्या उमेदवारांचा. त्यांचं म्हणणं आहे की आधी तुम्ही रस्ते करा. काही ठिकाणी तर असं झालं की तुम्ही आधी मला नाली काढून द्या म्हणे, ही नाली काढली तर आम्ही तुम्हाला मतदान देऊ. कारण की खरं पाहिलं तर मी नवीन चेहरा आहे, मला एक संधी द्यावी या महिलांनी. आणि मग मी जर समजा निवडून आले तर मी नक्कीच त्यांच्यासाठी 24 तास काम करेल. मग कोणाला काही मदत लागेल तिथे मी करेल. भजनी मंडळी महिला आहे, त्यांच्या पगारीचा प्रश्न आहे, काहींच्या रस्त्यांचा प्रश्न आहे, काहींच्या नाल्यांचा प्रश्न आहे. असे कचरा उचलत नाही, ढीग पडलेले आहे. जी नाली काढली कधीतरी एक 8 महिना 8-10 दिवसामध्ये 15 दिवस लागतील, मग त्याच्यावर जो पडलेला घाण कचरा आहे तो पुन्हा इकडे तिकडे पांगतो आणि बराचसा घाणीचा आरोग्यासाठी धोकादायक आहे ह्या गोष्टी, याच्यावरही मी लक्ष घातलं. आणि मग ते नाल्या काढायला येत नाही, घंटागाडी येत नाही, 4-4 8-8 15 दिवस जवळपास 2-2 पोते भरलेला कचरा साठलेला असतो, तोही उचलत नाही, म्हणजे घाण असा वास सुटतो. त्यामुळं सगळ्यांचा रोष आहे की आम्हाला वेळेवर घंटागाडी येत नाही, आमच्या नालीचे प्रश्न सुटत नाही आणि फक्त येतात, मतं मागतात निवडून आणि पुन्हा फिरकूनही बघत नाही.
मी वनिता चव्हाण, शिवरामनगरची रहिवासी आहे. मी मागच्या वर्षीच्या वार्डाचा आमच्या वार्डातून जे निवडून आले होते ते महापौर होते. महापौर असल्यामुळं आमच्या वार्डाला खूप अशी अपेक्षा होती की आमच्या वार्डातून निवडून आलेली एक महिला महापौर झालेली असल्यामुळे आमच्या वार्डाची नक्कीच प्रगती होईल. आणि आतापर्यंत हा सगळ्यात परभणीमधला म्हणलं तर एक श्रीमंताचा आणि सुशिक्षित वार्ड म्हणून गणला जातो. पण सगळ्या असतानाही, हे एवढं सगळं असतानाही आज आम्ही ज्या गटारामध्ये राहतो ना आमच्या नाल्या साफ होतात ना आमचे कचरा आमचे रोड आहेत ना रस्ते आहेत, आज एखादा माणूस जर मेलं तर त्याचं मड काढायला सुद्धा आम्हाला डोक्यावर काढून रस्त्यापर्यंत येणावं लागते. कुठल्याही ग्रामीण भागातल्या एखाद्या खेड्याची सुद्धा अशी अवस्था नाही, एवढी बकाल अवस्था शिवरामनगर सारख्या एका सुशिक्षित वार्डाची असल्यावर हे आम्हाला खूप खेदपूर्वक सांगावं वाटतं. ज्यावेळेस नगरपालिकेचे निवडणूक येते त्यावेळेस प्रत्येक जण घरी येतो, पाया पडतो आणि तुमच्या वार्डाचा आम्ही हे करूच म्हणतो, काहीच गरज नाही. आज महानगरपालिकेच्या MSCB ला जा तुम्ही, सगळ्यात पुढे आमच्या वार्डाचा नंबर आहे बिल भरण्यामध्ये. मग प्रत्येक गोष्टी जर का आमचा वार्ड पुढे असेल तर तसंच आमची नागरिकांची पण एकच इच्छा आहे की तशाच त्याच पद्धतीने आम्हाला सुविधा पण भेटावं. कर भरण्यामध्ये हे भरण्यामध्ये सगळ्यात आमचा वार्ड सगळ्यात पुढे आहे, तर सुविधासाठी बी आमचा वार्ड सगळ्यात पुढे असावं अशीच आमची एक माफक अपेक्षा आहे. घरामधले इथं राहणारे, ह्या वार्डामध्ये राहणारे प्रत्येक माणूस हा नोकरीला आहे, तो सकाळी 7ला उठतो, बाहेर जातो. घरातले सगळे जर का जे मुलाचं असेल ना, म्हाताऱ्या माणसाचा असेल किंवा आई वडिलांचा असेल, कोणाचा असेल, हे सगळं करायचं असतंय त्या घरातल्या महिलेला करायचं असतंय. नाल्या जर का तुमच्या नाल्या एवढ्या कच्च भरलेल्या असतात, त्याच्यावर मच्छर चावत बसतात, मच्छर लेकराला चावतात, आम्हाला चावतात, आमच्या म्हाताऱ्या माणसाला चावतात, ते आजारी पडतात, पण त्यावेळेस आमच्या माणसाला त्या आजारपणामध्ये त्याची सेवा करण्याची सुद्धा आमच्या माणसाला वेळ नसतो, कारण ते सरकारी नोकरीला आहेत. हे सगळी जिम्मेदारी येते कोणावर? घरातल्या महिलेवर. मग महिलांना जर का तुम्ही सगळ्या गोष्टी देत नसताल, पुरवीत नसताल, तर तुम्ही काय कोण्या तोंडाने आमच्यापर्यंत मतं मागायला येत आहात? कुठलाही पक्ष असो, मला पक्षाची काही गरज नाही, मला एवढंच, मला एकच मान्य आहे, एक महिला आहे आणि ज्या पद्धतीतून ज्या याच्यातून मी चालले तेच आज मी व्यथा या महिलांच्या मी तुमच्या पुढे मांडत आहे. इथल्या महिला कुणीही बोलू शकत नाहीत, पण दररोजच्या मरतात, कारण त्यांना एवढा त्रास आहे या गोष्टीचा. मी ह्या सगळ्यांच्या वतीने आज एवढंच सांगते की जे कोणीही येवो आणि कुठलाही पक्ष असो, फक्त आमच्या अपेक्षा एवढ्याच असेल की आम्हाला नाली, पाणी आणि स्वच्छता ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला जो कोणी पुरवणारा असेल. हा, आणि आज मला सांगा, खेड्यापाड्यामध्ये सुद्धा इकडे खेड्यापाड्यामध्ये सुद्धा आज भजनी मंडळाच्या पगारी झालेल्या आहेत. आज 25 वर्ष झाले इथं भजनी महिला भजन करतात. आज आमच्या पवळ काकूची, आज काकू इकडे इकडे या काकू, तुम्ही इकडे, पवळ काकू इकडे. आज आता ह्या बायाचे वय पहा तुम्ही, आज 25 वर्ष झालं ह्या बाया या मंदिरामध्ये टाळकुटीत आता, पण त्यांना पगारी नाही. हा, मग आज कुकू पुसलेल्या लोकांच्या महिलांच्या जर का पगारी होतात, कुकू पुसून ज्याला नवरे आहेत तर त्या बायाच्या पगारी होतात, आणि खरं टाळकुटीत बसलेल्या बायाच्या आजपर्यंत पगारी का नाही झाल्या? हा, बस एवढीच आमची अपेक्षा आहे. आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने मी एवढं बोलते आणि थांबते.
आमची काही जास्त मागणी नाही, जे सर्वसामान्य जनतेची मागणी तेच आमची मागणी आहे की वेळेवर नळाला पाणी येणे, त्याचं नियोजन व्यवस्थित करणे, रस्ते दुरुस्त करणे, नाल्या दुरुस्त करणे, हेच आमची मागणी आहे. आणि इतके दिवस मी बघते, माझ्या लग्नालाही बरेच वर्ष झाले, पण परभणीची काही फार काही असे स्थिती काही वेगळी झालेली नाही एवढ्या वर्षापासून. तर आता तरी हे नवीन चेहऱ्यांना आम्ही मदत करू आणि त्यांनी तरी काहीतरी नवीन त्याच्यात सुरुवात करावी आणि आमचे रस्ते, नाल्या ते काय दुरुस्त करून द्यावे, पाण्याचं पण नियोजन व्यवस्थित करून द्यावं त्यांनी, हेच आमचं काही मागणं.
आहे. वंदनाताई कदम हा नवीन चेहरा आहे. मी असं म्हणेल, नवीन संधी द्या, चेहरा पाहून मत द्या. कारण मला कोण्या पक्षाचं म्हणजे बोलायचं नाहीये. खरंच Parbhani शहर म्हणजे अतिशय घाण आहे, धूळ आहे, रस्ते ठीक नाहीये, पाणी व्यवस्थित येत नाहीये, पाण्यामध्ये कचरा येतो, कावीळ होण्याची शक्यता असते, ताप, कुठले कुठले आजार व्हायरल येतात आणि नंतर कोरोनासारखं तुम्ही सांगतात, पण आपण मूळ पाणी व्यवस्थित देत नाही, रस्ते व्यवस्थित करत नाही, धुळीची स्वच्छता व्यवस्थित करत नाही, त्यामुळे जास्त आजार वाढतो. मी एवढंच म्हणेल की वंदनाताईंना खरंच मत द्या, त्यांना एवढी संधी द्या आणि नंतर तुम्ही बघा की ताई काम करतात की नाही करत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.